प्रथम त्यांनी आपण समाजापुढे आदर्शासाठी किती मोठं लग्न करायचं हे त्यांनी निर्णय घ्यायचा. दुसरा गोष्ट की मुलीच्या लग्नाच्या बाबतीत डॉक्टर शरद यांनी सांगितलं त्याप्रमाणे की निर्णय पालकांनी घ्या.
एका ठिकाणचे नाही, तुमची जर काही संतती जी आहे ती संतती सलग तीन सलग तीन जनरेशन झाले नाही की चौथ्या जनरेशनला काहीही हेरिडेटरी येत नाही. हेरिडेटरी म्हणजे पुढ-, ते पुढच्या जनरेशनमध्ये येत नाही. तीन, तीन जनरेशन झाली की पुढच्या जनरेशनमध्ये येत नाही. अ, असं असताना सुद्धा आपल्या समाजामध्ये मोठी एक प्रथा आहे की मामाच्या
ती संख्या कशी मर्यादित करावी, कशी मर्यादित करा म्हणजे करावी एवढा मांडला, पण कशी करावी याच्यावर चर्चा झाली नाही. मला असं वाटतं की एक साखरपुड्याचा कार्यक्रम आपण करतो, त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला आपल्या नातेवाईक, त्याचा नातेवाईक, त्याचा नातेवाईक अशा तिसऱ्या चौथ्या टप्प्यापर्यंत आपण जातो. तर त्याच्याऐवजी मी, माझं कुटुंब, माझे भाऊ आणि यांच्या जेवढी टच मंडळी आहे यांना साखरपुड्याला बोलवलं तर निश्चितपणे ही संख्या आपला मर्यादित करता येईल. तर याच्यामध्ये त्या तिसऱ्या नातेवाईकांना वाईट वाटून घेण्याचं काम नाही, कारण मग त्यांना असं वाटतं की आम्हाला बोलवलं नाही, तुम्हाला बोल तुम्हालाच बोलवलं. तर इथे जर तो असा ठराव झाला किंवा मी, माझं कुटुंब, माझे भाऊ आणि त्यांना असले टच नातेवाईक एवढ्यांना साखरपुड्याला जर बोलवलं तर निश्चितपणे ही संख्या मर्यादित करता येईल. लग्नाला तुम्ही मित्रमंडळींना बोलवा, त्याबद्दल माझं काही दुमत नाही. Thank you.
धन्यवाद सर.
सगळे मुद्दे ऐकले, आनंद वाटला. आपला समाज काहीतरी या लग्न समारंभावर निर्णय घेणार आहे. सर्वात मुद्दा महत्त्वाचा आता आपण जो आपल्याला भेडसावतोय तो म्हणजे सध्या मुलं मुली स्वतःच स्वतःचं लग्न जमत आहेत. मग हे जो कुंडली वगैरे बघण्याचा जो कार्यक्रम आहे की आपण कुंडली बघतोय, तर बरेचशा आपण बघतोय आपल्या समाजामध्ये पण लव्ह मॅरेजचं प्रमाण वाढलेलं आहे. मुलं मुलीच्या समोर आईवडिलांना झुकावंच लागतं. एकदा का मुलीने निर्णय घेतला का मुलांनी निर्णय घेतला, त्याच्यानंतर मला एक मुलगी आवडली, त्याच्यानंतर कुंडली तर आपण बघतच नाही. मग हा कुंडली बघायचा प्रत्येक वेळेचा कार्यक्रम आपण केलाच पाहिजे का? याच्या ह्या कुंडली जर जुळली नाही तर त्यांची लग्न सक्सेस झालेलं नाही असं समाजामध्ये दिसून आलंय का? त्यानंतर एक मुद्दा असा आहे की आपण तुकाराम महाराजांना मानतोय, आपल्या कुणबी समाजाचेच आहे संत होते. आज प्रश्न असा येतो की बऱ्याच ठिकाणी म्हणजे एकाच दिवशी दहा दहा पंधरा पंधरा लग्न असतात आणि ब्राह्मण अवेलेबलच होत नाही. बऱ्याच ठिकाणी ब्राह्मण सकाळी दहाचं लग्न देईल, दुसऱ्याला एकचं देईल, तर संध्याकाळी सहाला एक वेगळ्याचं लग्न लग्नाची तारीख देईल. तर एवढ्या तारखा ते एका ब्राह्मणाला जमत नाही. मग जर आपले हबब जे आहे हे पण जेव्हापासून हबब झाले तर ते शाकाहारी खात असतात.
कमी करा, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण लग्न जमण्यासाठी सुद्धा खूप अडचणी येतात.
त्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर त्याचं वय, मुलाचं वय पस्तीस चाळीसपर्यंत होतात तर त्याच्या अपेक्षा पुऱ्या होत नाही. तर नंतर मग आपल्या समाजाव्यतिरिक्त आपण दुसऱ्या समाजामध्ये लग्न जमवत असतोय. तर शक्यतो आपल्या समाजामध्ये लग्न जमलं पाहिजे. थोड्या थोड्या अटी शर्ती कमी झाल्या पाहिजेत. एवढाच माझा एक मुद्दा आहे.
धन्यवाद सर.
आहे म्हणजे आज खरोखर दहा तोळ्याची किंवा वीस तोळ्याची किंवा पंचवीस तोळ्याची गंठण किंवा चेन जर केली तर प्रतिष्ठा होते का समाजात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळं मग सगळ्या त्यांच्या फ्रेंड सर्कल असतात की माझ्या मैत्रिणीला पंचवीस तोळे सोन सो गंठण केलेली आहे किंवा नवऱ्याला मी साखरपुड्याला छोटी चेन दिली आहे आणि अंगठ्या दिलेल्या आहेत. तर त्याच्यावर जर खूप चर्चा केली तर खूप बरं होईल. एक लाखाचा भाव आत्ताच आहे, याच्या पुढे अजून किती होईल? एक साधा पंचवीस तोळ्याची जरी गंठण द्यायची ठरली तर पंचवीस लाख रुपये लागणार आहेत. सो समाजाने याच्यावर खूप महत्व खूप विचार विनिमय करणं खूप गरजेचं आहे. आणि ती प्रतिष्ठा नाही हे जर ठामपणे सांगितलं तरच आपण खरोखर ह्या अशा कार्यक्रमांची सफल पूर्ती होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
प्रमुख मंडळी आहे ते ठरवतील. आणि हे ठरवत असताना तो जो खर्च आहे तो दोन्ही ठिकाणी असावा, वधू आणि वर यांच्याकडनं तो खर्च असावा. एवढंच मला हे सुचवावंसं वाटलं. धन्यवाद.
पण आपण मुख्य मुळाकडे आपण जात नाहीये. आपल्याकडे एक प्रथा आहे की लग्न जमतं कसं काय? एक मुलाचं प्रपोजल येतं, एका मुलीकडे प्रपोजल येतं. आपल्याकडे एक गोष्ट आपण जाणीवपूर्वक बघितलं का, एक मुलगा ना दहा दहा मुली बघतो. मुलगा बघतो कसं, आपण त्या प्रोसिजर बघूया. एखादा मध्यस्थ असतो, एखादी संस्था असते, त्या संस्थेतून प्रपोजल येतं. मुलाची कुंडली, मुलीचा फोटो त्या मुलाकडे जातो. त्यानंतर ते लोक डिसाईड करतात की आपण बघायला पाहिजे. मुलगा त्या मुलीच्या घरी येतो, त्या मुलीच्या घरची परिस्थिती लक्षात घ्या. मुलगा संध्याकाळी पाच वाजता येणार आहे. मुलीचे आई वडील पूर्ण दिवस ते घर साफ करतात, अंगण साफ करतात, त्यांच्यासाठी फराळ आणा काय त्यांचा आदर करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतात. मुलगा घरी येतो, ती मुलगी एक जिवंत वस्तू आहे, ती शोची वस्तू नाही आहे. तिला शोच्या वस्तूसारखं तिला प्रस्तुत केलं जातं. मुलांनी त्या मुलीचा बायोडाटा बघितलेला असतो, त्या मुलीचं क्वालिफिकेशन बघितलं असतं. फार वेळा तर त्या मुलाने त्या मुलीला बाहेरून बघितलेलं पण असतं. पण तो मुलगा त्या मुलीच्या घरी येतो, काय मनात त्याचं काय माहित नाही. त्या दिवशी कळवत नाही, दुसऱ्या दिवशी कळवत नाही, तिसऱ्या दिवशी कळवत नाही. नंतर अचानक त्या आई वडिलांचा जीव जळतो. माझ्या मुलीला एक मुलगा बघायला आलेला आहे, तर नाही का बोलतो. आणि काही चाण चाण्या म्हणण्यासारखी कारणं दिली जातात. कुंडली जमली नाही, आम्हाला कलर आवडला नाही.
मुद्द्यावरती या सर.
मुद्दा सर फार महत्वाचाच आहे. जर तुम्हाला ती मुलगी पहिल्या क्षणीच आवडली नव्हती तर त्या मुलीला बघायला जाऊ नका.
तुम्हाला आधी कळालं नव्हतं का का ती मुलगी माझ्या तोला मोलाची नाहीये, माझ्या कलरची नाहीये? पहिल्यांदा कलरला घेऊन फार मोठी घृणा आहे सर, त्वचेला घेऊन फार मोठी घृणा आहे. महत्वाचा रंग नसून तो स्वभाव असतो. म्हणजे माझ्या मते ज्या ज्या मी तर बोलतोय अशा लोकांना बॅन, माझी दारूला बॅन केलं, जे मुलं दहा दहा वीस वीस मुली बघतात ना, अशा मुलांना बॅन करा, अशा मुलांना दारात उभा करू नका. हे काय म्हणतोय, माझी पण एक बहीण आहे, मला सख्खी बहीण आहे, माझ्या चुलत बहिणी आहे, मी व्यथा पाहिलेली आहे त्यांची. म्हणून समाजाने हे पहिले लक्षात घ्या, जो मुलगा दहा मुली बघतो त्या मुलाला बाहेरच्या समाजाने मुलगी देईन, पण त्या मुलांना मुलगी देणार नाही. मी या समाजाचा आहे, माफ करा माझी क्रोध असू शकतो, पण प्रत्येकाने याची काळजी घ्यावी एवढंच सांगतोय.
तांदूळ म्हणजे त्यावेळेला आपण अक्षता म्हणतो, तर अक्षता ज्या आहेत त्या बऱ्याचशा वेळेला स्टेज लांब असतो, वधूवर लांब असतात आणि आपण इकडे जवळ फेकत असतो, कदाचित त्या दुसऱ्यांच्या डोक्यावर अंगावर पण फेकत असतो, चित्र आठवा. आणि त्यावेळेला एक लक्षात असं येतं की तांदूळ हे जर हे लक्ष्मी आहे किंवा त्याचा जर नासधूस करण्यापेक्षा आपल्याला त्याचं महत्व माहिती आहे का आपण सर्व शेतकरी आहोत, खळ्यावर बांधावर जिथून जिथून आणता येतो.
सर तुमचा मुद्दा समजलेला आहे आम्हाला.
मग मुद्दा असा आहे का मग त्याच्यासाठी फुलं वापरावीत का? जर फुलं वापरली, मी फक्त सुचवतोय,
ठीक आहे सरांनी सरांनी पर्याय चांगला सुचवलेला आहे या ठिकाणी. आपण या मुद्द्यावरती आपले
मला मला.
जे व्यक्ती आहेत हे सर्व जे शेतीमधून पुढे गेलेले आहेत. कुणी डॉक्टर वकील झाला असेल, कोणी व्यावसायिक असेल, शेतीमधून पुढे गेलेले आहेत. परंतु आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. ही शोकांतिका आहे. आपण सर्व शेतकरी आहोत. ज्या शेतकऱ्याची मुलगी आहे तो शेतकऱ्याच्याच मुलाला मुलगी देणार. परंतु शेतकरी आता नुसता साधा राहिलेला नाही, तो बीएससी ऍग्रिकल्चर झालेला आहे, इंजिनियर झालेला आहे किंवा टेक्नॉलॉजी वापरतो. आज hi tech hi tech technology वापरणारे शेतकरी आहेत. शेतकरी देखील एक लाख रुपये महिन्याला कमावू शकतो. ज्याच्याकडे दहा दहा एकर शेती आहे, अहो त्याच्या शेतीची किंमत बघा ना किती आहे. तो त्याच्यामध्ये शासनाच्या भरपूर योजनांचा फायदा घेऊन तो एक लाख रुपये एका महिन्याला कमावू शकतो. पण ते पंधरा वीस हजार कंपनीत नोकरी करणारा लगेच मुलगी देऊन टाकतात. ही शोकांतिका आहे.
धन्यवाद सर. ठीक आहे,
आणि हा जर अनोखा एक वेगळा मुद्दा होता म्हणून मी मांडण्याचा भाग आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण
वयामध्येच जाते. आणि मी स्वतः मला तीन चार वर्षापासून लग्नाचे म्हणजे मागणी येते मुलींकडून, परंतु मला काही कारणास्तव मी लग्न करू शकत नव्हतो, म्हणून मी थांबलो होतो. आणि मी काही मुलींच्या घरच्यांनाही सांगितलं की माझा माझा तर विचार होता कोर्ट मॅरेजचा, परंतु भरपूर जण सांगतात की कोर्ट मॅरेज आपल्या समाजामध्ये ती प्रथा नाही, परंतु नियमानुसार तरी मी कोर्ट मॅरेज करणारच आहे. परंतु मी पूर्वीपासूनच माझी इच्छा आहे की एक दिवशीच करायचं, कारण मराठा समाज किंवा इतर समाज.
वा, प्रचंड टाळ्यांनी सरांचं जायचं आहे.
म्हणजे आपला पालघर ठाणे जिल्हा जर सोडला, घाटावर जर तुम्ही गेलात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर गेलात तर एकच दिवसीय विवाह सोहळा होतो, एकच दिवसीय विवाह सोहळा होतो. तर
मुलाचं लग्न एकच दिवशी करेल. मुलाचं लग्न टिळा लावायचा प्रोग्राम असेल तिथं माझी घरगुती फॅमिली घेऊन जाऊ, तिथे मी साखरपुडाच करेल. मी आज इथे हा संकल्प करतो.
अभिनंदन.
सध्या मी एम बी ए करतोय. माझ्यासोबत प्रज्वल पाटील, निहार जाधव, स्वप्नील सावंत, करण पाटील.
नाही, तुझा संकल्प तू कर.
ज्या गोष्टीवर चर्चा झाली, सर्व गोष्टींमध्ये युवा पिढी पुढे करायला तुम्हाला काहीच हरकत नाहीये. त्याकरिता नेहमी जी इथे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांनी आम्हाला नक्कीच अशा पद्धतीच्या ज्या चालीरीती आहेत त्या बंद करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. आणि ज्या विषयावर आता आपण चर्चा केली, आम्ही सर्वजण या ठिकाणी संकल्प करतो की नक्कीच जो विषय आपण जो कुणबी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलाय तो फॉलो करण्याचा आमचा नक्की प्रयत्न असेल. Thank you.
लग्नपत्रिका वाटप जो प्रकार आहे, लग्नपत्रिका वाटप आता नवीन याच्यावर विषय झालेला आहे की लग्नपत्रिका वाटप करताना आपण व्हॉट्सअपद्वारे करूया, त्याबद्दल वादच नाही. परंतु त्याच्यामध्ये अजून एक विषय असा झालेला आहे की काही काहींना जर अनावधानाने नंबर लागला नाही, पत्रिका पोचली नाही, तर त्यांनी यावं, आपलं संबंधित लग्न आहे, राग धरून घरी राहू नये. कारण काही ठिकाणी रेंज नसते, काही ठिकाणी फोन लावताना तो राहून जातो, लागत नाही, मग करू विसरला जातो. कारण बऱ्याच जणांनी मला सांगितलं आणि मला पण तो अनुभव आलेला आहे स्वतःला की मग राग धरतात, अरे आम्हाला बोलवलंच नाही का. तर त्याच्याविषयी ठराव करूया. लग्नपत्रिका तर आपण शक्यतो कमी केलेलीच आहे, तो छापेल तो छापेल, परंतु जर व्हॉट्सअपवर जर गेलं नाही ना, ज्याला यायचं असेल तर त्यांनी यायचं, बरोबर आहे ना. तर दोन्हीनी खर्च करण्याचा जर उद्देश चांगल्या पद्धतीनं जर केला की बाबा आम्ही दोघं मिळून खर्च करू, तर त्याच्यावर आपल्याला विचार करता येईल. आणि
हॅलो.